सर्वांना नमस्कार. माहिती आणि विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. आम्ही कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करतो. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही तुम्हाला कंपनीच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक तपशीलवार अभ्यास करण्यासाठी आमंत्रित करतो. आता आम्ही कंपनीच्या मुख्य मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. Washington Trust Bancorp Inc, ticker WASH. हे पुनरावलोकन 21 मार्च 2025 पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Washington Trust Bancorp Inc उपवर्गातील आहे. बँक क्लासिक 248 संस्था तुलनेमध्ये भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या परिणामांवर आधारित ऑर्डर सारणी पाहू. कंपनीचा निकाल असा आहे: 10 पैकी -7 गुण. उपवर्गासाठी सरासरी आहे 1.3 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण US stock मार्केटमध्ये आम्ही लक्षात घेऊ शकतो की संपूर्ण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.9 गुण आहे. साठी -7 गुणांच्या स्कोअर विरुद्ध वॉशिंग्टन ट्रस्ट बॅनकोर्प. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे वॉशिंग्टन ट्रस्ट बॅनकोर्प आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू शकतो. वॉशिंग्टन ट्रस्ट बॅनकोर्प 28.6% बदल दर्शविला. 22.6% उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल वॉशिंग्टन ट्रस्ट बॅनकोर्प मूल्य $0.61 अब्ज आणि उपश्रेणीचे भांडवल 1211 अब्ज डॉलर्स आहे. Washington Trust Bancorp Inc 0.05% वाटा आहे. ही उपश्रेणीतील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल 0.5 अब्ज आहे. $999 अब्ज उपश्रेणीचे पुस्तक कॅपिटलायझेशनसह. Washington Trust Bancorp Inc 0.05% वाटा आहे.
स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. Share Washington Trust Bancorp Inc बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 0.05% आहे. पुस्तक मूल्य 0.05% आहे. हे बाजार मूल्याच्या वाट्यापेक्षा 0% जास्त आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब -1 पॉइंट. संस्थेचे आर्थिक दायित्व 0.174 अब्ज इतके आहे. बुक कॅपिटलायझेशनचे कर्ज भांडवलाच्या 234.8% आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. कंपनीचा बाजारभाव आणि नफा यातील शिल्लक 0 आहे. 13.2च्या उपश्रेणीमध्ये सरासरी, जे उपश्रेणीपेक्षा लक्षणीयरित्या वाईट आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत स्टॉकच्या किंमती ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$28 दशलक्ष होता. आगामी 12 महिन्यांसाठी अंदाजित कमाई अज्ञात आहे. कंपनीच्या संभाव्यतेसाठी हे अत्यंत वाईट आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याचे मूल्यांकन चांगले 1 गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 1.9 आहे. 1.5ची उपश्रेणी सरासरी उपश्रेणी सरासरीपेक्षा 27% जास्त आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत महसूल निर्देशकासाठी शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य -0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $310 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे आणि हे कंपनीच्या किमतीसाठी खूप वाईट आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन वाईट -1 पॉइंट. विक्री मार्जिन -9% आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी 11.6% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 20.6% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत किरकोळपणाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य -0.5 गुण. उपश्रेणीनुसार कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 0.047% आहे. बाजार भांडवलाच्या वाट्यापेक्षा हे 6% कमी आहे आणि हे संस्थेच्या विनिमय मूल्यातील विसंगती दर्शवते. Washington Trust Bancorp Inc त्याऐवजी पुनर्मूल्यांकनाकडे.
प्रति कंपनी कर्मचारी बाजार भांडवल $984 हजार आहे आणि उपश्रेणीमध्ये $924,000 आहेत. उपश्रेणी सरासरी आणि संस्थेच्या कामगिरीमधील फरक 6.5% आहे. उपश्रेणी कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचा अंदाज सहन करण्यायोग्य 0 गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफा उणे 45.3 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरीसह 69.9 हजार डॉलर्स आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 35% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल $505 हजार आहे. उपश्रेणीमध्ये $601,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 19% आहे. उपश्रेणी कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या कमाईचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. उपश्रेणी सरासरी 1.9 टक्क्यांच्या तुलनेत कमी केलेले शेअर्स 2.4% आहेत. हे संभाव्य लहान पेरण्याच्या जोखमीचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 53% पातळी दाखवते Washington Trust Bancorp, Inc. तर उपवर्गात RSI पातळी 14 अंदाजे 52% आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणीतील सिक्युरिटीज कंपनीच्या समभागांप्रमाणेच उद्धृत केल्या जातात. Washington Trust Bancorp, Inc. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे $31.53 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $35.66 आहे. वास्तविक किंमतीची गतिशीलता आणि एकमत अंदाज अंदाजे 13% आहे. चला ऑर्डरचे टेबल पाहू. ते उपलब्ध आहे, लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक.
कंपनीच्या सिक्युरिटीजच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Washington Trust Bancorp स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets पुढील निर्णय घेण्यात आला. प्रति शेअर $31.54 वर विक्री उघडण्यासाठी ऑर्डर. कंपनीचे मूल्यांकन तुलनेने कमी असल्यामुळे हा करार उघडण्यात आला. कंपनीचे मूल्यांकन मॉडेल वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक 28.15 वर नफा घ्या. स्टॉप लॉस 34.93 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 20 एप्रिल 2025 रोजी सत्राच्या शेवटी ऑर्डर स्वयंचलितपणे बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर PCB मुख्य खरेदी व्यवहार होईल. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करताना मुख्य किंवा संतुलन. दुसरा ऑर्डर सध्याच्या स्तरावर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे आभार. GURU.Markets, तुम्ही खरोखरच जगातील सर्वात छान प्रेक्षक आहात.